ये है Mission India Tv, खबरों का पोस्टमार्टम।
नमस्कार, आपण बघत आहात Mission India Tv News. मी ज्योती तोहगावकर. सुरुवातीला एक नजर टाकूया आजच्या विशेष घडामोडींवर.
एकीकडे आठ महिन्यापासून कोविड एकोणवीसच्या महामारीने राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण जगभरातील जनसामान्य माणसांचे जीवन जगणे कठीण झाले आहे. असे असताना किरकोळ व मध्यम व्यावसायिक हे जनतेवरच निर्भर असतात. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे सरकारच्या वतीने लॉकडाऊन करण्यात आले होते. त्यामुळे मजूरदार वर्गाच्या हाताला काम मिळत नसल्याने पैशाची आवक पूर्णतः थांबली गेली असल्याने गरीब जनतेवर उपासमारीची पाळी आली आहे. मागील सात महिन्यानंतर आता आर्थिक स्थितीत हळूहळू सुधारणा होत आहे. आता दसरा, धनतेरस, दिवाळी यासारखे सण आल्याने या काळात अनेक जण घरेलू वस्तूंची फायनान्स करून खरेदी करतात. झिरो पर्सेंट व्याजदरावर कुठलेही इलेक्ट्रॉनिक सामान मिळत असल्याने सामान्य नागरिक खरेदी करतात. यामध्ये बजाज फायनान्स ही कंपनी अग्रस्थानी असून ग्राहकांकडून प्रोसेसिंग फी घेऊन झिरो पर्सेंट व्याजदराने कर्ज पुरवठा करतात. यामध्ये सामान्य माणूस झिरो पर्सेंट व्याजदराच्या लालसेपोटी बजाज फायनान्स कंपनीकडून कर्ज घेऊन घरी लागणाऱ्या सुखसुविधेच्या वस्तू खरेदी करतो. मात्र हे कर्ज घेताना मागचा पुढचा कुठलाच विचार न करता अनेकांनी बजाज फायनान्स कंपनीकडून कर्ज घेतले आहे. मात्र हे कर्ज देताना बजाज फायनान्सचे कर्मचारी ग्राहकांबरोबर ज्या प्रेमळ व भुरळ पाडणाऱ्या भाषेचा अवलंब करतात व ग्राहकांना कर्ज देतात, त्या दिलेल्या कर्जाची वसुली करणारे कर्मचारी मात्र निराळेच असते. बजाज फायनान्सचे अधिकृत कर्ज वसुली पथक हे कर्जदारांना भीती दाखवून व त्यांना धमकावून दमदाटी करून कर्ज वसुली करतात. अशा अनेक तक्रारी बजाज फायनान्सच्या ग्राहकांकडून होत आहेत. नियमितपणे कर्ज भरणारे ग्राहक कोरोनाच्या आठ महिन्याच्या कालावधीत व्यवसाय ठप्प पडल्याने वेळेवर कर्ज भरू शकले नाहीत. याचाच लाभ बजाज फायनान्स कंपनीमार्फत किस्त लेट झाल्यास चेक बाउन्सिंग चार्जेसच्या नावाने ही कंपनी ग्राहकांकडून मोठी रक्कम बळजबरीने वसूल करताना दिसते. नियमितपणे कर्ज ई एम आय भरणाऱ्या ग्राहकांना वैयक्तिक कर्ज घेण्यासाठी वारंवार बजाज फायनान्सचे कर्मचारी भ्रमणध्वनीवरून कॉल करून तुम्हास नव्याण्णव हजार रुपयाचे कर्ज सँक्शन झाल्याचे आमिष दाखवून कर्ज घेण्यास भाग पाडतात. त्यानंतर मात्र नियमितपणे कर्ज न भरल्यास त्यांच्यावर चक्रवाढ व्याज पद्धतीने व्याजदर आकारून बजाज फायनान्सचे कर्ज वसुली करणारे कर्मचारी ग्राहकांना शारीरिक व मानसिक त्रास देतात. असे बजाज फायनान्स कंपनीकडून कर्ज घेतलेल्या बऱ्याच ग्राहकांनी तक्रार Mission India Tv न्यूजच्या प्रतिनिधीला भेटून या समस्यांबाबत तक्रार असल्याचे सांगण्यात आले आहे. सदरहू कर्ज देताना कर्जदाराच्या दोन परिचित लोकांना भ्रमणध्वनी नंबर आपल्या सिस्टममध्ये नोंद करून घेतात.
कर्ज घेणाऱ्या ग्राहकाने घेतलेले कर्ज न भरल्यास व कर्जदाराने मोबाईल न उचलल्यास ज्या दोन परिचित व्यक्तीचे भ्रमणध्वनी नंबर सिस्टममध्ये टाकण्यात आले त्या व्यक्तींना बजाज फायनान्सचे कर्मचारी कॉल करून त्रासदायक शिवीगाळ करून तुम्ही कर्जदाराला कर्ज भरण्यास सांगा, नाहीतर तुम्ही त्यांचे पैसे भरा, अन्यथा आम्ही तुम्हाला वारंवार असेच प्रताडित करत राहणार असे कॉल करून वारंवार प्रताडित करतात. म्हणून कोणतीही वस्तू घेतेवेळी कर्ज सहज उपलब्ध होते म्हणून कर्ज घेणे चुकीचे ठरत असून पुढील विचार न केल्यास हा त्रास सामान्य कर्जदारांना होणारच हे नक्की. बजाज फायनान्स कंपनीकडून मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याच्या अनेक ग्राहकांच्या तक्रारी असून वेळेवर सावध होणे अत्यंत गरजेचे झाले आहे. अन्यथा वस्तू घेण्याच्या नादात आपले सुखी आयुष्य दुःखात घालून बसाल हे विशेष.
अशाच काही ताज्या घडामोडींसाठी बघत रहा Mission India T V news. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार.